यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी षटतिला एकादशी आहे. हा दुर्मिळ योग तब्बल 23 वर्षानंतर जुळून आल्याचं सांगितलं जात आहे, ज्यामुळे हा दिवस अत्यंत पुण्यदायी आणि विशेष मानला जातो. या दिवशी फक्त एक गोष्ट केल्यानं तुमच्या जीवनात अनेक बदल घडू शकतात. ते कसे, चला जाणून घेऊया. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची आणि भगवान श्रीहरी विष्णूंची एकत्र पूजा केल्यानं दुप्पट फळ मिळतं, पापांचा नाश होतो आणि सुखसमृद्धी प्राप्त होते असं सांगितलं जातं. मग या दिवशी काय करावं, तर पहाटे उठून तीळ मिसळलेल्या पाण्यानं स्नान करावं. हे पाप नष्ट करते आणि शरीर शुद्ध होते असं सांगितलं जातं. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करावी, सूर्यदेवाला अर्घ्य द्यावं. याचबरोबर तिळाच्या वस्तू भोग म्हणून अर्पण कराव्यात आणि तिळाच्या वस्तूंचं दानही करावं. षटतिला एकादशीच्या नियमांप्रमाणे तिळाचा वापर 6 प्रकारे केला जातो. तो म्हणजे स्नानात, उटण्यात, हवनात, तर्पणात, भोजनात आणि दानात. आता मकर संक्रांतीच्या दिवशी एकादशी असल्यानं निर्जळ किंवा फलाहार उपवास करावा. या दिवशी तीळ, गूळ, काळे तीळ, उबदार कपडे, गरम वस्तू, फळं किंवा गरजूंना मदत करावी. हे दान अनेक पट फळ देतं. शिवाय विष्णू सहस्रनाम किंवा हरिनामाचा जप या दिवशी आवर्जून करावा. रात्री जागरण करावं, हे उत्तम मानलं गेलंय. शिवाय या दिवशी गरजूंना अन्नदान करावं किंवा कोणतीही मदत करावी. खिचडी किंवा तांदळाच्या दानाबाबत या दिवशी विशेष नियम आहेत. ते म्हणजे मकर संक्रांतीला खिचडी दानाची परंपरा आहे, पण एकादशी असल्यानं तांदूळ स्पर्श करणं किंवा खाणं किंवा दान करणं शास्त्रात वर्ज्य आहे, कारण तांदूळ एकादशीला अशुभ मानला जातो. आता 14 जानेवारीला मकर संक्रांती आहे. खिचडीचं दान किंवा तांदूळ दान या दिवशी करणं टाळावं. त्याऐवजी तिळगुळ किंवा तिळाचे पदार्थ दान करावेत. एकादशी तिथी संपल्यानंतर म्हणजे संध्याकाळी 5:50 किंवा दुसऱ्या दिवशी 15 जानेवारी रोजी सकाळी द्वादशीच्या दिवशी खिचडी दान करावी. असं केल्यानं संक्रांतीचं पुण्यफळ मिळेल आणि एकादशीचे नियम भंगही होणार नाही. मग या गोष्टी केल्यानं काय चांगलं घडू शकतं, तर पापांचा नाश होऊ शकतो, पुण्यप्राप्ती होते. या दुर्मिळ योगात स्नान, दान, पूजा केल्यानं पूर्वजन्माच्या पापांचा नाश होतो आणि हजारो यज्ञांचं पुण्य मिळतं असं सांगितलं जातं. शिवाय घरात सकारात्मक ऊर्जा येते, धनधान्य वाढतं आणि आरोग्यही चांगलं राहतं. या दिवशी केलेल्या तीळदान आणि विष्णू पूजेमुळे संतान सुख प्राप्त होतं, कुटुंबात सौख्य वाढतं. शिवाय भगवान श्री हरिविष्णूंची कृपा मिळून जीवनातील अडथळे दूर होतात आणि मोक्षाचे मार्ग प्रशस्त होतात. याचबरोबर सूर्यदेवाची पूजा केल्यानं यश, आरोग्य आणि शनिदोष दूर होतात. हा दिवस श्रद्धेनं आणि नियम पाळून साजरा केल्यास जीवनात खूप चांगले बदल घडू शकतात. आता आधी सांगितल्याप्रमाणे मकर संक्रांतीला अनेक जण तांदळाची किंवा बाजरीची खिचडी गरजूंना दान करतात किंवा शिधा देतात. मात्र यात बदल करावा लागणार आहे, कारण यंदा 14 जानेवारी 2026 रोजी एक विशेष धार्मिक पेच निर्माण झाला आहे. या दिवशी मकर संक्रांती सोबतच षटतिला एकादशी देखील आहे. या योगामुळे यंदा दानाचे नियम बदललेले असल्याचं सांगितलं जात आहे.
आता तांदळाचं दान यंदा निषिद्ध का आहे? तर हिंदू धर्मात एकादशीच्या दिवशी तांदूळ खाणं आणि तांदळाचा वापर करणं वर्ज्य मानलं जातं. मकर संक्रांतीला तांदूळ आणि मुगाच्या डाळीची खिचडी दान करण्याची जुनी परंपरा आहे, परंतु यंदा संक्रांतीच्या दिवशीच एकादशी आल्यामुळे तांदळाची खिचडी दान करणं शास्त्राला धरून होणार नाही. एकादशीला तांदळाचा स्पर्श किंवा दान केल्यास एकादशीच्या व्रतात बाधा येऊ शकते. मग खिचडीऐवजी काय दान करावं? तर एकादशी आणि संक्रांत या दोन्ही व्रतांचे पूर्ण पुण्य मिळावे यासाठी यंदा भाविकांनी काही वस्तूंचं दान करावं, जसे तीळ आणि गूळ. षटतिला एकादशीला तिळाच्या दानाचे मोठे महत्त्व आहे, त्यामुळे यंदा केवळ तीळ आणि गुळाचे दान करणं महत्त्वाचं ठरेल. त्याचबरोबर तांदूळ सोडून इतर धान्य जसे बाजरी, गहू किंवा डाळी आपण दान करू शकता, हेही सर्वश्रेष्ठ ठरेल. याही व्यतिरिक्त थंडीचे दिवस असल्यानं गरजूंना ब्लँकेट किंवा कपड्याचे दान करणं अधिक फलदायी ठरू शकेल. आता खिचडी दान कधी करावी? आता परंपरा मोडू नये यासाठी संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 जानेवारीला आपण तांदळाच्या खिचडीचं दान करू शकता. यामुळे संक्रांतीची परंपराही जपली जाईल आणि एकादशीच्या नियमांचं उल्लंघनही होणार नाही. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे उपवास आपला असतो, देवाचा नाही. त्यामुळे जरी आपण एकादशीमुळे तांदूळ खाणार नसलो तरी देवाला दाखवला जाणारा नैवेद्य हा नेहमीप्रमाणे पूर्ण अन्नाचा असावा. देवाला नैवेद्य अर्पण करताना तुम्ही नेहमीचे पदार्थ सुद्धा वापरू शकता, मात्र स्वतः तो प्रसाद म्हणून ग्रहण करताना एकादशीचे नियम पाळावे. तर तुम्ही सुद्धा एकादशीचं व्रत करत असाल आणि या नियमांचं पालन करत असाल तर तज्ज्ञ व्यक्तींचा सल्लाही घेऊ शकता. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.